नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. लाल कांदा पुनर्लागवडीच्या अगोदर रोपाचं 25 दिवस, शेवटच्या 25 दिवसामध्ये आपण कसं कामकाज करून चांगली कांडी त्या ठिकाणी दर्जेदार रोप तयार करू शकतो. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. लाल कांद्याचं पुनर्लागवडीच्या अगोदर आपण जे रोप तयार करतो त्या रोपाचं शेवटच्या 25-30 दिवसामध्ये म्हणजे साधारणतः 25 दिवसापासून 50 दिवसापर्यंत आपण लाल कांद्याच्या रोपामध्ये कसं कामकाज करून पुनर्लागवडीच्या अगोदर चांगलं दर्जेदार रोप जर तयार केलं आणि ते दर्जेदार रोप तयार करत असताना आपल्याला या शेवटच्या 25 दिवसात म्हणजे रोप उगून येतंय तुमचं साधारणतः 12, 13, 14, 15 दिवसाला आणि त्यानंतर आपण 20-22 दिवसाला गोलचा स्प्रे त्या ठिकाणी किंवा कीटकनाशकचा स्प्रे करतो. मग राहिलेले 25 दिवस 50, 45, 55 दिवस कुठं कुठं लागतात, काही ठिकाणी 45-50 दिवसात रोप लागवडीला येतं. मग अशा वेळेस शेवटच्या 25 दिवसात रोप टाकल्यापासून 25 ते 50 दिवसात एक दोन फवारण्या आपण कशा घेतल्या पाहिजे आणि एखादं खताचं ॲप्लिकेशन किंवा गच्च फवारणी काय केली पाहिजे जेणेकरून आपल्याला दर्जेदार रोपं त्या ठिकाणी मिळतील. रोपाची जी कांडी आहे आपण जर या ठिकाणी बघितलं, आता हे रोप आहे, हे आपण पुढच्या 25 दिवसात या रोपाची कांडी या ठिकाणी जाड कशी बनवू शकतो जेणेकरून पुनर्लागवड केल्यानंतर लवकर आपल्याला 15-20 दिवसामध्ये जो म्हणजे शेंडा मिळाला पाहिजे किंवा पात चांगली मिळाली पाहिजे, करप्या रोगाचा प्रादुर्भाव नाही झाला पाहिजे. आणि आपल्याला 100 दिवसामध्ये लाल कांद्याचं एकरी साधारणतः 180 क्विंटलपर्यंत उत्पादन जर घ्यायचं असेल तर आपण रोपासाठीच 25 दिवसामध्ये 25 ते 50 दिवसात काय फवारण्या 2 ते 3 केल्या पाहिजे त्या संदर्भात हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. बरेचसे शेतकरी टोमॅटोचे व्हिडिओ बघतायत, वेगवेगळ्या व्हिडिओला कमेंट देत आहेत कांदा रोपासाठी काय केलं पाहिजे. आपण या बाजूला जर गेलो या ठिकाणी ही जी परिस्थिती होते आपण जर बघितलं, इथं जर बघितलं हे रोप खाली पडतंय, खाली पडतंय, रोप बसून जातं, खळे पडतात, रोप पूर्ण बसतं, खाली पडल्यानंतर पिवळं होतंय. मग याच्यावर आपण 25 दिवसाला काय फवारणी केली पाहिजे नीट लक्षात घ्या. 25-30 दिवसाच्या दरम्यान गच्च फवारणी करायची. अगदी त्या ठिकाणी तुमचं 10 गुंठ्याचं रोप असेल तर 100 लिटर पाणी गेलं पाहिजे. त्या 100 लिटर पाण्याला, 100 लिटर पाण्याला फवारणी महत्त्वाची आहे, ती फवारणी आहे नीट लक्षात घ्या. ती फवारणी काय करायची आहे, 100 लिटर पाणी एक साधारणतः 7-8 गुंठ्यापासून 10-12 गुंठ्याचं रोप तुम्ही टाकलेलं आहे. रोप वाटिका ज्याला आपण म्हणतो, पुनर्लागवडीच्या अगोदरचा विषय सुरू आहे. त्या ठिकाणी 100 लिटर पाण्याला टचअप 500 ग्रॅम, टच ऑफ 500 ग्रॅम आणि त्या टचअप सोबत सॉल्टअप फॉस्फनिक ॲसिड 400 मिली म्हणजे संचार 40 नाव असेल, वेगवेगळ्या नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. ती फवारणी अगदी गच्च करून घ्यायची. एक 6 ते 7 दिवस जाऊ द्या, 6-7 दिवसानंतर एक कीटकनाशकची फवारणी घेत असताना, कीटकनाशकची फवारणी घेत असताना तुम्हाला 100 लिटरला 125 मिली ZLX, त्याच्यासोबत 50 मिली आबाशीन आणि 50 ग्रॅम कॉम्बिफर्ट आणि अगदी 45 म्हणजे रोप आता 8 दिवसात लागवड करायची, त्यावेळेस कांडी चांगली झाली पाहिजे, खालची कांडी चांगली झाली पाहिजे.
नीट लक्षात घ्या, ही जी खालची कांडी आहे, हे रोप आपण उपटतोय, ही कांडी मजबूत झाली पाहिजे, जेणेकरून पुनर्लागवड केल्यानंतर आपल्याला कमी फवारण्या करून चांगलं दर्जेदार उत्पादन, चांगल्या दर्जाचा 100-150 ग्रॅमचा लाल कांदा त्या ठिकाणी तयार करता आला पाहिजे. त्यासाठी 8 दिवस अगोदर, लागवडीच्या 8 दिवस अगोदर 200 लिटर पाण्याचं प्रमाण सांगतो, गच्च फवारणी ते देखील घ्यायची आहे. आपल्या हिशोबाने त्या ठिकाणी आपलं रोपाचं क्षेत्र किती आहे, परंतु अगदी गच्च खाली जमीन थोडीफार ओली झाली पाहिजे. 200 लिटर पाण्याला प्लॅटिनम 500 मिली, 13-045 500 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम आणि पुन्हा एकदा त्याच्यामध्ये टचअप हे बुरशीनाशक 500 ग्रॅम. हे घेतल्यानंतर पुनर्लागवड आपण करतोय. पुनर्लागवडीच्या अगोदर आपण काय नियोजन केलं पाहिजे, पुनर्लागवड केल्यापासून पुढच्या 30 ते 40 दिवसामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे, तो प्रत्यक्ष पुनर्लागवड करत असतानाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी देणारच आहे. परंतु आजचा जो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता की 25 ते 50 दिवसामध्ये, 25 ते 50 दिवसामध्ये आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे, जेणेकरून रोप आपलं डॅमेज होतंय, डम्पिंग ऑफ होतंय किंवा मर रोगाचा प्रादुर्भाव येतोय, पिवळं पडतंय रोप, दर्जेदार कांडी त्या ठिकाणी मिळत नाही आणि ज्या ठिकाणी आपल्याला 2 एकरसाठी टाकलेलं रोप आहे तिथं 1.5 एकर लागवड होती, मग ते रोप आपल्याला कमी पडू नये, चांगला दर्जाचं रोप मिळावं, त्यासाठी 25 ते 30 दिवसाला पहिली फवारणी मी काय सांगितली नीट लक्षात घ्या. अगदी गच्च फवारणी घ्यायची, सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक ॲसिड संचार 40 400 मिली 200 लिटरला, टच ऑफ 500 ग्रॅम, गच्च फवारणी करा. 100, 150, 200, 250, 300, 400, 500 लिटर पाणी लागू द्या. जसं आपलं त्या ठिकाणी क्षेत्र असेल त्या पद्धतीने गच्च फवारणी करा. प्रमाण 200 लिटरचं सांगितलं. 6, 7, 8 दिवस जाऊ द्या. त्यानंतर एखादं कीटकनाशकची फवारणी घेत असताना 100 लिटरचं प्रमाण सांगितलं. ZLX 125 milli, आबाशिन 50 milli आणि कॉम्बिफट हे जे मायक्रोन्यूटन आहे 50 ग्रॅम 100 लिटरचं प्रमाण सांगितलं. त्यानंतर 8 दिवस अगोदर 45 दिवसाच्या आसपास 8 दिवसांनी आपल्याला पुनर्लागवड करायची आहे. 40-42 दिवस असतील, 45 दिवस असेल, आपलं रोप लागवडीच्या 8 दिवस अगोदर आपल्याला 200 लिटरला गच्च फवारणी करायची. प्लॅटिनम 500 मिली, 13-40-13 किंवा 13-045 500 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम आणि पुन्हा एकदा टच ऑफ हे बुरशीनाशक 500 ग्रॅम हे 200 लिटरला गच्च फवारणी घेऊन आपल्याला त्या पद्धतीने काम करायचंय. पुनर्लागवडीच्या अगोदर आपलं शेत आपलं तयार आहे, वाफे तयार आहे, त्याच्यावर आपण बेसल डोस टाकला पाहिजे का? अजिबात त्या ठिकाणी बेसल डोस न टाकता लाल कांद्याचे पुनर्लागवड आपल्याला करून घ्यायची. पुनर्लागवड केल्यानंतर पहिल्या 8 दिवसाला काय फवारणी घ्यायची, 25 ते 35 दिवसाला पहिला खताचा डोस काय द्यायचा आणि त्यानंतर 55 ते 60 दिवसाला दुसरा खताचा डोस देऊन 4 ते 5 फवारण्यांमध्ये 100 ते 120 दिवसामध्ये लाल कांद्याचं उत्पादन आपल्या हातात भरघोस कसं आलं पाहिजे, कांद्याचं वजन 100 ग्रॅमपर्यंत कसं आलं पाहिजे, तो पुनर्लागवडीचं पूर्वनियोजन आणि पुनर्लागवडीनंतर पहिल्या 30 दिवसात काय कामकाज करायचं तो व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी येईल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.